नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की काल आपण वरच्या बाजूला 50,625 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला 50,375 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. आणि मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं की ज्या पद्धतीनं आता मार्केटमध्ये आपल्याला हे वोलाटाईल स्विंग्स बघायला मिळत आहेत, म्हणजे खूप जोरदार सेलिंग होतंय, त्यानंतर लगेचच एक मोठा बाउन्स येतोय, पुन्हा सेलिंग होतंय, पुन्हा आणखीन एक मोठा बाउन्स येतोय, पुन्हा सेलिंग होतंय, पुन्हा, म्हणजे ह्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये जी मुवमेंट होताना दिसतेय. तर मी कालच तुम्हाला एक उदाहरण सांगितलेलं होतं की ट्रेन ज्या वेळेला ट्रॅक चेंज करत असते तेव्हा सगळ्यात जास्त आवाज होतो, सगळ्यात जास्त मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. त्या पद्धतीचा नॉईज आपल्याला इथे तयार झालेला दिसतोय. आणि त्याप्रमाणे आज आपल्याला बघायला मिळालं की इतके दिवस मार्केटमध्ये जे सेलिंग होतं ते आपल्याला हळूहळू आता मार्केटमध्ये थोडी थोडी बाउन्स किंवा थोडी थोडी तेजी होताना बघायला मिळालं. आता ह्याचा अर्थ लगेचच आता इथून पुढे कायम तेजीच होणार आहे का, असा त्याचा अर्थ आपण काढू शकत नाही. तर थोडंसं आपल्याला सावध राहावं लागणार आहे. कारण काय होतं की ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे बाउन्स सुरुवातीच्या काळात, म्हणजे जेव्हा सेलिंग होतं त्यानंतर येणारा जो पहिला बाउन्स असतो त्यानंतर हमखास सेलिंग कंटिन्यू होतं आणि ते आपण मागच्या वेळेला बघितलेलं आहे. त्यानंतर पुन्हा ज्या वेळेला परत एक बाउन्स येतो त्यावेळेला सुद्धा लक्षात ठेवायचं की आता हे म्हणजे हा जो बाउन्स आलेला होता इथे, हा ह्या सेलिंग नंतर आलेला होता, त्यानंतर पुन्हा सेलिंग झालेलं आहे, त्यामुळे आलेला हा जो बाउन्स आहे हा ह्या सेलिंग नंतर आलेला पहिलाच बाउन्स आहे. त्यामुळे जसं आपण ह्या बाउन्सवर विश्वास ठेवला नाही, म्हणजे इथे लो बनवून इथे हाय बनला होता, ह्या बाउन्सवर आपण पहिलाच आलेला बाउन्स आहे म्हणून विश्वास ठेवला नाही, त्याच पद्धतीनं आता आपल्याला इथून वर जात असताना हा जो बाउन्स येतोय ह्याच्यावरही लगेच विश्वास ठेवायचा नाहीये. आपल्याला काय होऊ दिलं पाहिजे, आता मागच्या वेळेला असं झालं होतं की त्यानंतर नेक्स्ट डेला लगेच मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं होतं. आता आपल्याला बघायला काय पाहिजे की आता जर सेलिंग आलं तर अशा पद्धतीनं आलं पाहिजे की थोडंसं सेलिंग येईल, पहिला लो जो आहे तो तसाच राहील आणि पुन्हा वर जात असताना हा जो बनवलेला बाउन्स असेल किंवा हा जो बनवलेला हाय असेल हा हाय आपल्याला ब्रेक झाला पाहिजे आणि त्याच्यावर टिकलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न वगैरे असा काहीतरी चार्ट पॅटर्न दिसला पाहिजे. त्यानंतर आपण काय म्हणू शकतो की हा आता हळूहळू आपल्याला असं लक्षात घ्यायला हरकत नाही की बाउन्स यायला आता किंवा रिव्हर्सल व्हायला आता सुरुवात झाली आहे. मार्केटमध्ये जे सेलिंग होत होतं ते आता रिव्हर्स होऊन बाईंग व्हायला किंवा आपल्याला तेजी व्हायला सुरुवात झाली आहे. तर ह्या पद्धतीनं आपण त्याचं विश्लेषण करू शकतो. म्हणजे आता ही झालेली तेजी आहे, ह्याच्यावर लगेच विश्वास ठेवून उद्यापासून फक्त तेजी करायची आहे का, तर ह्याच्यासाठी आपल्याला सध्या वेट अँड वॉच ही भूमिका घ्यावी लागेल. तर आपल्याला मग ती भूमिका कशी घ्यायची, तर आपल्याला हळूहळू डे बाय डे छोट्या छोट्या लेवलचा विचार करून आपल्याला Trading करावं लागणार आहे. कारण जर मंदी संपत असेल आणि तेजी चालू होत असेल तर मग ट्रेडरसाठी थोडासा अवघड काळ चालू होतो. मंदीमध्ये काय होतं, ट्रेडरसाठी आपल्याला खूप चांगला काळ असतो. म्हणजे मला तरी असं वाटतं, माझा जेवढा अभ्यास आहे आणि मी जेवढा अनुभव घेतला आहे, मला असं वाटतं की मंदीमध्ये ट्रेडरला पैसे कमवायला चांगली संधी असते. जेव्हा तेजी होत असते तेव्हा ट्रेडरला लॉस होण्याची शक्यता जास्त असते. कारण आपल्याला लक्षात येईल की जेव्हा तेजी व्हायला लागते तेव्हा गॅपअप ओपन होतं, मग परत सेलिंग येतं, मग परत असं म्हणजे व्होलाटाईल होत होत वर जातं आणि त्याच्यामध्ये अनेक वेळेला आपले स्टॉप लॉस हिट होऊ शकतात. मंदीमध्ये मात्र असं होत नाही. मंदीमध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की फास्ट होते, तुम्ही कोणत्याही लेवलला जर त्याच्यामध्ये एंट्री घेतली तरी तुम्हाला काही ना काही प्रॉफिट त्याच्यामध्ये नक्कीच दिसतो. तेजीच्या मार्केटमध्ये असं होईलच असं सांगता येत नाही. तर त्या दृष्टीनं आपल्याला आता विचार करायला सुरुवात करायची. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. एकदा बाउन्स आला, त्यानंतर तुम्ही इथे चेक करा, खाली आलं, पुन्हा बाउन्स आला, पुन्हा खाली आलं, पुन्हा बाउन्स झाला, पुन्हा खाली आलं आणि पुन्हा बाउन्स येतोय. आता ह्याच्यामध्ये लक्षात काय घेतलं पाहिजे, पहिल्यांदा लो इथे बनलाय, दुसऱ्यांदा इथे बनलाय, तिसऱ्यांदा इथे बनलाय, चौथ्यांदा इथे बनलाय. म्हणजे काय होतंय, हायर लोज बनत चाललेत. हाय कसे बनतायत तर तुम्ही बघू शकता, पहिला हाय इथे आहे, दुसरा हाय इथे आहे आणि तिसरा हाय इथे आहे. म्हणजे हाय सुद्धा हायर हाय बनतायत, लो सुद्धा हायर लो बनतायत. याचा अर्थ मार्केटमध्ये आपल्याला आता शॉर्ट टर्मसाठी तरी का होईना आपल्याला काय दिसतंय, तेजी होताना दिसतेय. आता हे सायकल ज्या वेळेला ब्रेक होईल तोपर्यंत ही तेजी चालू राहील. म्हणजे काय, तर इथून आणखीन वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, असं होत राहिलं तर चालू राहील. पण जर समजा आपल्याला तसं झालं नाही तर काय होईल, समजा इथून थोडंसं वर गेलं, हा हाय ब्रेक केला नाही आणि तो ब्रेक न करता खाली आलं आणि हा लो ब्रेक केला, तर इथे आपल्याला एम पॅटर्न तर बनेलच, पण हे जे हायर हाय हायर लो बनत चाललेले होते ते जे चक्र होतं, ते जो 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 सिक्वेन्स होता तो ब्रेक होईल आणि मग पुन्हा सेलिंग आपल्याला कंटिन्यू होताना बघायला मिळेल. तर त्याच्यामुळे आता आपल्याला एकदम सिंपल रूल राहिला आहे. ही जी लेवल आहे ह्याच्या वर टिकायला लागलं तर तेजी होणार, ही जी लेवल आहे ह्याच्या खाली जर टिकायला लागलं तर मंदी होणार. सिंपल पद्धतीनं आपण विश्लेषण करू शकतो. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता मी ह्या लेवल्स काढून टाकतोय आणि हा चार्ट थोडासा डेली टाइम फ्रेमवर घेण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही जर इथे बघितलं तर आपल्याला इथे लक्षात येईल की काल खूप मोठं सेलिंग झालं होतं आणि त्याच्यानंतर हे इनसाइड कॅन्डल बनणं साहजिक होतं. आता आपल्याला जर डेली टाइम फ्रेममध्ये बघायचं असेल तर 51,200च्या आसपास बनलेला हा जो आजचा हाय आहे आणि साधारण 10,450च्या आसपास बनलेला हा जो पूर्वीचा लो आहे, तर जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत एक मोठ्या सेलिंगचा विचार करता येणार नाही. छोट्या सेलिंगसाठी आपण वेगळी लेवल बघितली आहे, मोठ्या सेलिंगसाठी आपल्याला हा लो ब्रेक झाला पाहिजे. मोठ्या तेजीसाठी आपल्याला काय झालं पाहिजे, 51,200च्या वर टिकलं पाहिजे आणि ब्रेकआउट होऊन जर टिकलं तर एक मोठी मुवमेंट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर ह्या सर्व बाबी आपल्याला आता आपण ज्या पद्धतीनं Trading करतो तर त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या टाइम फ्रेमवरच्या बघणं आवश्यक आहे. हे झालं आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याचा थोडक्यात अंदाज घेतला. आता आपण काय करूया, उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल बघूया. उद्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला 51,175, इथे मी आज लिहायला विसरलोय, 51,175 ही आपल्याला वरच्या बाजूची लेवल आहे, 51,175. तर इथे मी लिहून दाखवतोय 51,175 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल कोणती आहे तर 50,950, म्हणजे इथे तुम्हाला लक्षात येईल की 50,950 ही खालच्या बाजूची काय आहे, इम्पॉर्टंट लेवल आहे. तर आता जसं मगाशी सांगितलं, ह्याच्या खाली टिकायला लागलं तर सेलिंग कंटिन्यू होणार, याच्या वर टिकायला लागलं तर आणखीन तेजी, म्हणजे जी चालूच आहे ती आणखीन वर जाताना बघायला मिळणार. तर एकदम सिंपल आता आपल्याला उद्यासाठीचं हे विश्लेषण आहे. याच्या वर टिकलं तर काय होईल, 51,175च्या वर टिकलं तर समजा हे पहिलं टार्गेट आहे 51,275, दुसरं टार्गेट आहे 51,375, चौथं टार्गेट आहे 51,475. इथून वर टिकायला लागलं, 51,000च्या वर टिकायला लागलं तर आणखीन एकदा शॉर्ट कव्हरिंग होऊ शकते आणि 51,500च्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही, 51,000च्या खाली जायला लागलं, 50,950 ही लेवल जर ब्रेक झाली तर 50,850, 50,750 आणि 50,650 अशा आपल्याला तीन लेवल खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट विषयीची माहिती. आता आपण थोडंसं डेटा अनालिसिस सुद्धा करूया. त्यासाठी मी काय करतो, ओपन इंटरेस्टचं प्रोफाईल आपल्याला स्क्रीनवर लावतोय.
थोडंसं झूम आउट करूया, म्हणजे इम्पॉर्टंट लेवल टार्गेट आपल्याला इथे काय होऊ शकेल, कुठे सपोर्ट आहे कुठे रेझिस्टन्स आहे या गोष्टी व्यवस्थित समजू शकतील. आता आपण जर बघितलं तर वर 52,000ला आपल्याला काय दिसतंय, सगळ्यात मोठा रेझिस्टन्स दिसतोय. म्हणजे ही जी आपल्याला इथे आपल्याला तयार झालेली आपण असं म्हणू शकतो की हा जो स्तंभ आहे हा स्तंभ सगळ्यात मोठा आहे लाल कलरचा, म्हणजे 52,000चे कॉल सर्वाधिक विकले गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथे सगळ्यात मोठा रेझिस्टन्स तयार झाला आहे. त्याच्या खालोखाल कुठे आहे, त्याच्या खालोखाल आपण बघायला गेलं तर 51,500ला आहे. 51,500च्या खालोखाल कुठे आहे तर 51,000ला आहे, ज्याच्या वर आपण आत्ता क्लोजिंग दिलेलं आहे. तर त्यामुळे 51,000च्या वर जर टिकायला लागलं तर काय होणार आहे, तर तुम्ही बघू शकता 51,000ला सुद्धा अजून खूप कॉल रायटिंग आहे. त्याच्या खाली सुद्धा जर तुम्ही बघितलं तर थोडं थोडं कॉल रायटिंग आहे. त्यामुळे हे जे सगळं कॉल रायटिंग आहे 51,500 पर्यंतचं, तर ह्या सगळ्याला हे 51,500 इथे लेवल आली आहे, तर ह्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी कॉल राईट करून ठेवलेत, मंदीचा ट्रेड घेऊन ठेवला आहे, त्यांना उद्याच एक्सपायरी असल्यामुळे आणि जर मार्केटमध्ये बँक निफ्टीची किंमत वर टिकायला लागली तर त्यांना शॉर्ट केलेले आहे ते कव्हर करणं भाग पडणार आहे आणि त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. आणि त्यामुळे मी मगाशी म्हटलं की 51,500च्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टीची किंमत जाताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे सावध राहणं आवश्यक आहे. 51,000च्या वर टिकत असेल आपल्याला वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. जर समजा खाली जायला लागलं तर तुम्ही बघितलं तर इथे लक्षात येईल की 51,000ला कॉल रायटिंग बघा आणि पुट रायटिंग बघा, जवळजवळ सारखंच आहे. त्यामुळे ज्या दिशेनं आपल्याला मुवमेंट होईल, वरच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली तर शॉर्ट कव्हरिंग येईल, खालच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली तर लॉंग अनवाइंडिंग होईल. तुम्ही इथे बघू शकता की साधारण ह्या एरियामध्ये ओके, ह्या पद्धतीनं आपल्याला लॉंगच्या पोझिशन तयार झालेल्या दिसत आहेत. ओके, जर खाली यायला लागली किंमत तर ह्या ज्या सगळ्या लॉंगच्या पोझिशन्स आहेत ह्या सगळ्या लॉंगच्या पोझिशनना काय करावं लागणार आहे, लॉंग अनवाइंडिंग करावी लागणार आहे. तर त्यामुळे आपल्याला त्याच्यावरही लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे आता उद्याच्या दृष्टीनं आपल्याला इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे, 51,000च्या वर टिकतंय का 51,000च्या खाली टिकतंय, ज्या दिशेनं होईल त्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळेल. आज काय झालंय ते आता आपण बघूया ओपन इंटरेस्टच्या सहाय्यानं. तर त्याच्यासाठी मी आजचा डेटा लावतोय. तर आजचा डेटा जेव्हा आपण बघतो त्यावेळेला आपल्याला इथे क्लिअर कट एक गोष्ट दिसते की अनेकांनी काय केलंय, 51,000चं स्ट्रॅडल जे आहे ते शॉर्ट सेल केलेलं आहे. तुम्हाला इथे दिसतंय 51,000चे भरपूर कॉल सेल केलेले आहेत, 51,000चे भरपूर पुट सेल केलेले आहेत. सर्वाधिक ओपन इंटरेस्ट जो आहे तो कॉल आणि पुटमध्ये 51,000लाच आहे. तर त्यामुळे असं ज्या वेळेला असतं त्यावेळेला इथून ज्या दिशेनं मोठी मुवमेंट येणार, म्हणजे हे जरी बघितलं आजची पोझिशन तरी आपल्याला कळतंय की ज्या दिशेनं मुवमेंट येईल ती मोठी येऊ शकते, कारण इथे आपल्याला 51,000लाच एवढं मोठं झालं ह्याचा अर्थ कॉल आणि पुट दोन्हीही इथे सेल झालेले आहेत, स्ट्रॅडल बनलंय. याचा अर्थ अनेकांना अशी अपेक्षा आहे की 51,100 ते खाली 50,900 ह्या रेंजमध्येच बँक निफ्टी फिरत राहील, साईडवेज होईल. अशा पद्धतीनं जेव्हा आपल्याला डेटा दिसतो तेव्हा त्या लोकांना अपेक्षित काय असतं, साईडवेज मुवमेंट होईल. पण आज काय झालंय, आज बघितलं तुम्ही तर लक्षात येईल की आज लॉंग पोझिशन खूप मोठ्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर आज लॉंग पोझिशन खूप तयार झालेल्या दिसत आहेत, त्या मानानं शॉर्ट पोझिशन जास्त तयार झालेल्या नाही आहेत. तुम्ही जर इथे बघितलं तर शॉर्ट पोझिशन आपल्याला त्या मानानं तयार झालेल्या दिसत नाहीत, लॉंग पोझिशन खूप जास्त दिसत आहेत. म्हणजे हिरवा कलर जो आहे तो जास्त दिसतोय लाल रंगापेक्षा, त्यामुळे अनेकांनी तेजी केली आहे. जर समजा उद्या इथून सेलिंग व्हायला लागलं तर मग ह्या सगळ्यांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल. वरच्या बाजूला बघितलं तर थोडंसं लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय, पण आज खरं म्हणजे शॉर्ट कव्हरिंग दिसायला पाहिजे होतं, ते अजून आपल्याला डेटामध्ये दिसत नाहीये. त्यामुळे उद्या कदाचित जर 51,000च्या वर टिकलं तर आपल्याला मोठं शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जायचं आहे आणि उरलेल्या इंडेक्स मध्ये आपल्याला विश्लेषण करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण निफ्टी 50चा चार्ट ओपन करूया. निफ्टी 50मध्ये मी important level, centre line, target level सर्व काढलेले आहेत. मगाशी जसं आपण एक्सप्लेनेशन केलं, हळूहळू हळू आता तेजी व्हायला लागली आहे. 25,000च्या वर टिकत असेल, 25,050च्या वर ब्रेकआउट येत असेल तर 25,100, 25,150 आणि 25,200 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूने बघायला मिळू शकतात. 24,925 ह्या लेवलच्या खाली जर ब्रेकडाऊन होत असेल तर काय होईल, खालच्या बाजूला 24,875, 24,825 आणि 24,775 ह्या इम्पॉर्टंट लेवल बघायला मिळू शकतात. वरच्या बाजूला ओपनिंग झालं, खाली यायला लागलं तर हा जो खालचा एरिया दिसतोय आपल्याला म्हणजे साधारणपणे 24,925 पासून 24,985 पर्यंत हा आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे वर ओपन होऊन खाली यायला लागलं तर आपल्याला इथून एक बाउन्स आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळू शकतो. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे ते इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचं मी तुम्हाला फक्त चार्ट्स दाखवणार आहे, त्याच्यावरचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुमचा पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल बघायला मिळतात. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवतोय. हा चार्टला थोडंसं झूम करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्क्रीनवर दिसू शकेल.
ओके, तर ह्याचा सुद्धा पाहिजे तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं ॲनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं ॲनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम 15 मिनिटावरून डेली टाइम फ्रेमवर यायचं आहे. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर थोडंसं झूम लेवल जे आहेत ह्या कमी करायच्या आहेत. आणि आता आपण काय करूया, मी ह्या आठवड्यामध्ये जे स्टॉक आपण बघतोय तेच स्टॉक आता बघायला, त्याचंच फॉलोअप जे ॲनालिसिस आहे ते करायला सुरुवात करूया. आता मी कालच तुम्हाला सांगितलं होतं बघा, बलरामपूर चिनी मिल्समध्ये काय झालं होतं, एक चांगला ब्रेकआउट बघायला मिळाला. चांगला ब्रेकआउट बघायला मिळाल्यानंतर एक हाय बनला. नेहमी लक्षात ठेवा, ब्रेकआउट झाला की एक हाय बनतो. हाय बनल्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला किंमत खाली येते, त्या पद्धतीनं खाली आलेली आहे. आणि आता तुम्हाला इथे सपोर्ट घेतलाय आणि इथून पुन्हा वर जायला लागले. आता काय होतं, ह्या ठिकाणी आल्यानंतर 625च्या ठिकाणी आल्यानंतर मेक ऑर ब्रेक होतं. मेक कधी होईल, इथून बाउन्स आला तर, त्या पद्धतीनं आजचा बाउन्स आलेला आहे. आता जर समजा आजचा हाय ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, 680 690 ह्या लेवल आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. जर इथून खाली टिकलं असतं, 625च्या खाली टिकलं असतं तर मग ब्रेक झालं असतं. म्हणजे हा जो ब्रेकआउट आला त्याला आपण काय म्हटलं असतं, हा फॉल्स ब्रेकआउट आहे, फसवा ब्रेकआउट आहे असं आपण म्हटलं असतं. मात्र तसं होत नाहीये. जसं आपल्याला अपेक्षित आहे, ब्रेकआउट आला, एक हाय बनला, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता पुन्हा वर जाण्याच्या दिशेनं चालू झालंय. म्हणजे आपल्याला काय होतं, ह्या पद्धतीनं एन शेप बघायला मिळतोय. जर हा एन शेप बघायला मिळाला तर बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये खूप मोठी तेजी आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकते. सध्या जर तेजी होणार असेल तर 680 690 अशी आपल्याला टार्गेट ठेवायला लागतील. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे कोरोमंडल इंटरनॅशनल. कोरोमंडल इंटरनॅशनलमध्ये आपण ज्यावेळेला इथे आपण हा चार्ट पॅटर्न बघितला होता, हा चार्ट पॅटर्न कोणता आहे तर हा बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न आहे. तो बघितल्यानंतर मी सांगितलं होतं की याच्यामध्ये सेलिंग होणार. पुढचे 2 दिवस अतिशय चांगलं सेलिंग झालं, आज ओपनिंग नंतर सुद्धा चांगलं सेलिंग झालं. पण इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपण टार्गेट लेवल दिलेली होती 1562 रुपयाच्या आसपास टार्गेट होता. आणि तिथे काय झालं, तिथे तुमच्या लक्षात येईल ते एक छोटी कॅन्डल आपल्याला बनलेली दिसते. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय आहे, जर हा हाय ब्रेक झाला, आजचा हाय ब्रेक झाला तर आपल्याला बाउन्स येऊ शकतो आणि कुठपर्यंत जाऊ शकतो, 1607 1610 रुपयापर्यंत.
आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. मात्र हा जो आजचा लो आहे हा जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर एक मोठी मुवमेंट खालच्या बाजूनं सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. आता जर वरच्या बाजूनं जाणार असेल तर आजचा लो आहे त्याच्या थोडंसं खाली स्टॉप लॉस लावू शकतो. खालच्या दिशेनं जाणार आहे तर आजचा हाय आहे त्याच्या थोडंसं वर आपण इथे स्टॉप लॉस लावू शकतो. आता स्टॉप लॉस आपल्याला छोटा मिळू शकतोय. स्टॉकचं नाव आहे कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड. तिसरा स्टॉक आहे आपल्याला ह्या आठवड्यात आपण ज्याला बघतोय तो आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होममध्ये सुद्धा आपण ह्या शूटिंग स्टार नंतर बघितलं होतं की एक खूप मोठं सेलिंग आपल्याला अपेक्षित होतं, त्या पद्धतीनं सेलिंग झालंय. आता काय दिसतंय, आता आपल्याला हा जो चार्ट पॅटर्न दिसतोय हा ट्विझर बॉटम पॅटर्न आहे. ट्विझर बॉटम पॅटर्न मध्ये काय होतं, दोन एकसारख्याच उंचीच्या कॅन्डल बनतात, ज्यामध्ये पहिली लाल असते आणि दुसरी हिरवी असते. जर समजा ह्या दोघांचा मिळून जो काही हाय आहे, साधारण आपण असं समजूया की 860 रुपयाच्या आसपास आहे, त्याच्यावर जर हा स्टॉक टिकत असेल तर ह्याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते आणि 890, 902 अशी टार्गेट्स आपल्याला येणाऱ्या काळात कॅनफिन होम्स लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर त्या दृष्टीनं आपल्याला आता हा जो पॅटर्न झाला होता तशाच पद्धतीनं हा पॅटर्न आहे. ह्या पॅटर्नला खूप चांगला रिझल्ट मिळाला तर ह्या पॅटर्नला खूप चांगला रिझल्ट मिळतोय का हा येणारा काळ ठरवेल, तर त्याची आपल्याला प्रतीक्षा करायची आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे गेलचा. गेलमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसलं होतं, बेरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसला होता आणि म्हणून हा स्टॉक आपण इथे निवडला होता. त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं, आज पण सुरुवातीच्या काळात सेलिंग झालं, नाही तर आता एक बाउन्स आलाय. सेम मगाचसारखीच आपल्याला परिस्थिती आहे. आजचा हाय आणि लो मार्क करायचा, खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असेल, लो तुटत असेल तर हाय जो आहे त्याच्या थोडंसं वर स्टॉप लॉस ठेवायचा आणि आपण खाली खाली जात स्टॉप लॉस ट्रेल करू शकतो. जर तेजी होणार असेल आणि वरचा बाजूला आजचा हाय जो आहे तो ब्रेक होऊन वर जाणार असेल तर आजचा लो आहे त्याच्या थोडंसं खाली स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि आपल्याला ही तेजी येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीनं वर जाताना बघायला मिळू शकते. त्यामुळे उद्या कशा प्रकारे ह्यामध्ये मुवमेंट होणार आहे त्यावर पुढची सर्व दिशा अवलंबून आहे. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे तो आहे Torrent pharmaceuticals limited. Torrent pharmaceuticals लिमिटेडमध्ये सध्या कसं चालू आहे, आपण असं म्हणू शकतो की खो खोचा खेळ चालू आहे. म्हणजे एकदा तेजी होतीये, एकदा मंदी होतीये, परत एकदा तेजी होतीये. मात्र ह्या वेळच्या तेजीचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या वेळेला जे काही क्लोजिंग आलेलं आहे 3517च्या आसपास, तर ह्यापूर्वी एकदा सुद्धा आपल्याला म्हणजे ह्याच्यापूर्वी जर तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला ह्या आसपास हायेस्ट क्लोजिंग आलेलं दिसेल. ते आता आजचं क्लोजिंग जे आहे ते हायेस्ट आहे, त्यामुळे इथून वर जात असेल आणि 3523च्या वर टिकायला लागलं तर 3575च्या आसपास असणारं हे टार्गेट येणाऱ्या काळात आपल्यासाठी उपलब्ध होऊ शकतं. तर त्याच्यामुळे ह्या स्टॉकवर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला पूर्वी आपण बघितलेलं आहे ह्याच्यामध्ये पोल अँड फ्लॅग पॅटर्न झालेला आहे, तर त्यामुळे जर समजा तेजी होणार असेल तर इथून वर जर ब्रेक झाला तर खूप चांगली तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं केलेलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लाईक करा आणि तो बघून झाल्यानंतर कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.